करू पैसे असे देखील टीका त्यांनी केली आता दोन दिवस अगोदर तुम्ही पाहिले तर हात जोडून काय म्हणत होता काय म्हणत मला माहित नाही काय म्हणत होता माफी मागतो विनंती करतो तुम्ही आमचे मोठे भाऊ आमच्या सोबत या आता त्याच भावाले तुम्ही पैसे खाताय म्हणतो इतकी तू काय म्हणतो सरडा तरी थोडासा वेळानं रंग पलट होते दोन दिवस झाले तुम्ही पाया लागत होते आमच्या माफी मागापर्यंत आले होते माफी मागितली होती आणि आता लगेच म्हणजे याच्याहून लोकांनी लक्ष घेतलं पाहिजे तर हा जर सारख्यासोबत असा वागते तर सामान्य लोकसोबत कसा वागत असत आणि हे हारलेल्या मानसिकतेतून बयानहित झाले चित्र स्पष्ट आहे हार नक्की आहे कुठल्याही परिस्थितीत जे काही आज वक्तव्य येत आहे ना आणि तुम्ही रॅलीतल्या अर्धे मतं आम्हालाच भेटणार आहे त्याच्यातले तुम्ही फिकर नको करू ते कसे गेले काय गेले ते सगळं आम्हाला माहीत आहे त्याच्यानं मला असं वाटतंय का आलेले आमचे कसे होते एकले सौभारी मनातून होते मी रॅलीत पाहिले असेल कशा पद्धतीनं आणलं जातं आमच्या इकडे गर्दी नव्हती निवड गर्दी पण होती तिथं दर्दी आहेच नाही सभा मोठ्या होईल कदाचित पण मत अर्ध पण राहणार नाही त्याचे मतदाताच नाही आहे आणि संपलेली गोष्ट आहे मला नाही वाटत ते तिसऱ्या नंबरवर राहीन काय तर आपले ते आनंदराव आंबेडकर आहे का नाही त्याच्या खाली जाऊन बसेल म्हणजे क्रमांकावर चौथ्या क्रमांकावर नवनीत राणा चौथ्या क्रमांकावर राहीन शंभर टक्के ज्या पद्धतीनं सुप्रीम कोर्टाचा निकाल आज लागलेला नवनीतरणांच्या बाजूनं कसं पाहता निकाल न्यायप्रिय लोक विचार करत ना तुम्ही एक सांगा सत्तावन्न सत्तर पानाचा निकाल एकशे आठ एकशे आठ पानाचा निकाल हायकोर्टाचा आहे आणि ह्या कोर्टानं त्यांना सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून म्हणजे भावनकुळेनं जे म्हटलं निकाल लागायच्या अगोदरच निकाल लागला जेवण मला असं वाटतं का हे हाईट झाली आता अतिरेकीची हाईट झाली इतका अतिरेक नको निकाल लागायच्या अगोदर हायकोर्ट निकाल लागायच्या अगोदर बावन्न कुठपर्यंत निकाल आमच्या हाती आहे एवढी जर ताणाशाही चालू असेल न्यायालय जर आमच्या हा आमच्या गरिबाच्या सामान्य माणसाच्या इतका विश्वास न्यायालयावर आहे तो विश्वास जर असा पायदरी तोडला जात असेल तर मला वाटते सगळं संपल्यात जमा असेल मग अशा परिस्थितीत भाऊ भाजपाला हरवणं हे प्रमुख उद्देश ठेवून तुम्ही कुठेतरी महाविकास आघाडीला पाठिंबा जायला पाहिजे असं वाटत नाही का इतर ना, ठिकाणी अमृती सोडली तरी नाही ना, ना, मला असं वाटते का जसे जसे दिवस येईल गलती होणे दो फिर हम उसको हम भी एक गलती के त्यांनी चूक केली आम्ही ते दुरुस्त केली जशा जशा चुका करन तशा तशा दुरुस्त कराले आम्ही आहे ना कोर्टाच्या निकालानंतर ज्यांनी केलं होतं तेही बोलायला तयार नाहीत उचला नाही तुम्हाला माहीत आहे काल मला चलता चलता एखाद्याने चिठ्ठी धमकीची काही थोडके लोक राहणार आहे विरोध करायला लोकच ठेवणार नाही या देशात कुणी विरोध करण म्हणून अतिशय वाईट अवस्था आहे धर्म जातीचं नाव समोर करून पुन्हा पिवणूक करण्याचा प्रयत्न आहे झेंड्याचा रंग दाखवून पिवणूक करण्याचा प्रयत्न हो आणि ते मी तर म्हणतो का लोकांना असं म्हणाल का बाबा कधी कधी परातंत्र्यातले दिवस भरे होते की काय असं म्हणण्याची वेळ तुम्ही सांगा असं गृहित नव्हतं कधी का बरं किती टायमिंग व्यवस्थित आहे अर्ज भराच्या अगोदर इतक्या टायमिंगवर कोर्ट कसं चालतंय हो म्हणजे हे जर सगळं तपासलं तर न्यायप्रेमी जे लोक आहे ज्यांना न्याय अपेक्षा आहे या देशामध्ये धर्म जात सगळं सोडून ज्यांना हा देशातली लोकशाही टिकावी असे वाटत असेल त्यांनी आता याचा विरोध केला पाहिजे ना आम्ही सैनिक म्हणून समोर आहो पण सैनिकाला मदत करण्याचं काम त्यांचे त्यांना जोश देण्याचं काम केलं पाहिजे ना मतदानातून ही जर व्यवस्था आहे तर पूज्य बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आपण लावतो आहे पूजा करतो आहे आणि त्यांच्या संविधानाची चिरफाड करून टाकतो आहे एका दिवसात हा अपमान आहे बाबासाहेबांचा अपमान आहे संविधानाचा अपमान आहे आणि लोकांचा विश्वास उडत चालला आहे यंत्रणेवरचा कधी काळी तर आमचं ते भूत आहे दिनेश भाऊचं भूत तिथं म्हणते तुम्ही इरविनच्या जवळ आहे दुसरं भूत इरवींच्याच जवळ आहे म्हणजे इतकी तानाशाही मला वाटतं लोकांनी काय झालं आहे का भा खूप व्यवस्थित गेम खेळलेला आहे इकडे धर्म दाखवून दुसऱ्या इकडे अन्यायाची तलवार चालवणं सुरू आहे आणि हे फार या देशाला भोगावं लागून कदाचित नेमकं बोलता किंवा कोण काय काय आता कोण धनी आहे आणि का आहे एवढे काही मूर्ख सगळं माहीत असतं त्याला काही वेगळं सांगायची गरज काय माझं काय म्हणणं आहे हे एवढं पष्ट आहे ना सूर्यप्रकाश आहे एवढं सत्य आहे आणि तेवढंच ते पष्ट दिसते पण त्याला वेगळं काय सांगायची गरज आहे पहिलं माझं काय म्हणणं आहे का हे जे प्रकार आहे हे दहा जर विचारलं तर कोणाला चिड येणारी गोष्ट आहे ना मग तुम्ही उमेदवार दिलेला आहे आणि त्यावर राणा म्हणाल की बच्चू कुडू हे काँग्रेसची बी टीम झालेली आहेत मला असं वाटतं तो काँग्रेसमध्येच होता ना तो तर राष्ट्रवादी काँग्रेसनंच निवडून दिला ना खासदार त्याला काय अधिकार हा त्याचा काय अधिकार आहे तुझा स्वाभिमान पक्ष राहिला नाही आता आमची बी ए आहे का सी ए आहे तू ते बघ त्याचा काय विषय आहे तुम्ही तुम्ही सांगा एका इकडे एक पत्नी बी जे पीमध्ये भी आणि हे स्वाभिमानमध्ये त्यांना बोलण्याचा काय अधिकार हो या अशा पद्धतीचं त्यांचा त्यांनी स्वाभिमान विकलेला आहे त्यांनी स्वाभिमान नाव तर ठेवलं पण त्याचा कोणालाही अभिमान राहिला नाही म्हणजे काळ्या यादीत नाव जाईल लोकांच्या अशी अवस्था आहे आणि मी सांगतो स्वा वीस दिवस आहे चार जून लागेल ला लोक आम्ही जेव्हा फिरतोय तेव्हा म्हणतात भाजपवाले पण म्हणतात हा अतिरेक होत आहे सगळेच काही गुलाम थोडे असतं काही लोक स्वाभिमानी आहे ना त्यांनी स्वाभिमानी पक्ष गुंडाळला पण लोकांच्या मनात शिल्लक आहे ना अजून शिंदेचा वापर करून घेतात आणि मोदींवर टीका करतात असं म्हणत याला असा, असा त्याला थोडं असं त्यांनी असं पण म्हटलं की माझा भाऊ हा सेटलमेंट करण्यात पटाईत आहे त्याला हा माहीर आहे राज्यात कुठं सेटलमेंट अधिकाऱ्याचं पद जर असतं तर ते त्याला जाणं गरजेचं आहे तर त्यांना त्यांनी याच्या अगोदर माफी मागितली मोठा भाऊही म्हणतं माफीही मागतं एवढा लाचार माणूस हिंदुस्तान कुठं सापडेल का सापड ना अरे सेटलमेंट तर तू केलं दहा ठिकाणी तू भाजपसोबत सेटलमेंट केली तू राष्ट्रवादीसोबत केली तु तुझ्या पदासाठी तू विधानसभेसाठी सेटलमेंट करतं काय धंद्या काळाला लावू नको म्हणा काळाला लागलो ना तर लय वांदा होईल प्रश्नाच्या शेवटी रवी राणा म्हणाले की आगे आगे देखो होत आहे क्या कळणार तर काय आहे काही मला असं माहीत आहे का त्यांची ते जुनी आदत आहे काही गोष्टी नसलेल्या काही उखरून काढलेल्या ज्या गोष्टी अस्तित्वात नाही अशा काही गोष्टी काढून बदनाम करण्याचा किंवा एखाद्या वेळेस कुठेतरी अटकून आचारसंहित म्हणा एखाद्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न मी त्यासाठी आम्ही तयार आहोत छाती फाळून नवनी डोळ्यातून की माझ्यावर टीका करणाऱ्यांना हे सडेतोड उत्तर सुप्रीम कोर्टात हां बरोबर आहे जनतेचं उत्तर काही वेगळं आहे जनतेच्या न्यायालयात ते हरणार आहे आणि रडणं म्हणजे सहानुभूती घेण्यावेळी आता ती सहानुभूती लोकांची संपली आहे किती डाव रडणार तुम्ही किती डाव रडणार आहे आणि निवडणुकीत रडणं चांगलं नसतं आहे तुम्ही सामान्य लोकांसाठी रडले असते तर कदाचित आम्हा आम्हाला त्याची एक थोडीशी क्यू तरी वाटली असते तुम्ही तुमच्या उमेदवारासाठी लढताय ह्याच मोठा दुर्दैवी गोष्ट आहे